हॅलो हे नमस्कार. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. युनिक मला तर बोलताच येत नाही व, माझी सांगितलं ना तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये माझी जिभेत तोतरी वळती. काय बोलायचं होतं? हां, hello hi hello hi good evening, welcome to new blog, welcome to new blog. तर स्वागत आहे, मराठीत बोलते, स्वागत आहे. हॅलो हाय नमस्कार मित्रांनो, मन मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या ब्लॉगला करूया सुरुवात. काल झालेली आहे गुरुपौर्णिमा, तर माझी पूजा वगैरे झाली. आज आज शुक्रवार आहे, पूजा वगैरे झाली सगळे. आता वाजले ते बारा, जेवायचं वगैरे आहे. थांबा दोन मिनटं, मी आमटीचं पातेलं घेऊन येते. आईच्या गावात, आईच्या गावात रे, आईच्या गावात. हे बघा एवढं मोठं आमटीचं पातेलं आहे. काय लय मोठी आमटी केली मी, लय मोठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या नवऱ्यासोबत मला व्हिडिओ बनवायलाच भेटत नाही. माझ्या नवऱ्याला नवऱ्याची असते चोवीस तास ड्युटी, भरपूर काम असतं त्यांना, त्यांना वेळ भेटत नाही, त्यांच्याबरोबर व्हिडिओ बनवायला भेटत नाही. तरी पण मी होता होईन तेवढं बनवते, टाकते. कारण की जास्त माणसं, जास्त मोठी फॅमिली असल्यावर ग क असं हाजी मजाक मस्ती चालू असती, काहीतरी वेगळं वेगळं दाखवायला भेटतं. रोजच रोज रोजच मी काय बडबड करणार आणि तुम्ही काय बघणार. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे हो मला. थो काय पैसे नाही लागत हो, नुसतं सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि छोटीशी कमेंट करायची, नॉर्मलशी, एक सेकंडसुद्धा लागत नाही आहे त्याला. थोडीशी मेहनत घ्या. मी एवढी मेहनत घेते, बडबड करते, एडिटिंग करते, अपलोड करते व्हिडिओ, तर थोडीशी तुम्ही पण मेहनत घ्या. आणि सगळ्यात गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी इंस्टाग्राम I D आणि तर त्याच्यावर तुम्ही फॉलो करा. आणि दुसरं आहे माझं यूट्यूब चॅनल अनिता राखच आहे ते, त्याला पण सबस्क्राईब करा. आणि ह्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. कारण की ते तुम्हाला जसं की पहिल्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं मी, ते प माझं शॉर्ट्समध्ये गेलेलं आहे चॅनल. आणि हे चॅनल मी ब्लॉगिंगचं काय के हे केलं आहे, काय माहिती लोकं कसली ट्रिक टिक वापरते तर काय माहिती कशी व्हायरल होते. तर मी किती प्रयत्न करते, काही करते, पण नशीबच माझं गांडू आहे, नशीबच माझं खराब. किती प्रयत्न केलं काय काय यूट्यूबची माझी काय दुश्मनी का काय कानू, यूट्यूब माझं पुढं पाठवतच नाही. किती प्र पब्लिक आहे, करोडोनी ती, किती करोडोनी करोडोनी पब्लिक आहे. आणि साधं माझा एक हजार लोकांना व्हिडिओ जात नाही आहे. म्हणजे मला विशेष वाटते नेमकं करू तर करू काय, काय प्रॉब्लेम काय आहे माझ्या व्हिडिओमध्ये, का माझ्या यूट्यूबमध्ये, का माझ्यातच प्रॉब्लेम आहे. जसं माझा नशीब अडकत आहे तसं माझा व्हिडिओ बी अडकतोय, जागेवरच थांबतोय, व्ह्यूजच जात नाही आहेत. तर प्लीज व्हिडिओ व्ह्यूज जाण्यासाठी कमेंट, लाईक आणि शेअर करण्याची खूप गरज असते. कारण की जोपर्यंत आपला व्हिडिओला लाईक कमेंट येत नाही आहेत, तो शेअर होत नाही, तोपर्यंत आपले यूट्यूब चॅनल म्हणा, इंस्टा म्हणा, फेसबुक म्हणा व्हायरल होतच नाही आहे. त्या शेवटी आता ज्याच्या त्याच्या नशिबाच्या गोष्टी आहे, ते नाही का भगवान देत आहे, जब भी देत आहे छप्पर फाडके देत आहे, तसं आमचा भगवान, माझा भगवान माझ्यावर काही छप्पर फाडा नाही. किती प्रयत्न करा, काही करा, पण होता होईन तसं मी हार नाही मानणार. होता होईन तसं मी प्रयत्न करत राहणार, होता होईन तसं मी व्हिडिओ टाकत राहणार, जसं होईन तसं मी बनवत राहणार. मी जशी आहे तशीच मी रि रियालिटी माझी लोकांना दाखवते की बाबा लोकांना चांगलं वाटण्यासाठी मी माझ्यात काहीसुद्धा बदल घडवत नाही आहे की लोकांनी मला चांगलं बोलावा आणि मी म लोकांनी मला सगळ्यांनी नवाजावा. जशी मी जशी आहे तशीच कॅमेरासमोर अशीच आहे आणि कॅमेऱ्याच्या मागं पण मी अशीच आहे. जसं आहे तसंच मी आयुष्य माझं यूट्यूबला वरती दाखवते. मला कोण काय बोलतं ह्याचा काहीच फरक पडत नाही. स्टार्टिंग स्टार्टिंगला वाटायचं वाईट, पण आता काहीच वाटत नाही आहे. तर होता होईन तेवढं तुम्ही मग लोक मला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला सस माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, कारण की माझे प्रत्येक व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आणि होता होईन तेवढं माझे मिस्टर पती परमेश्वर आले ना मग मी व्हिडिओ बनवत जाईन, कारण की माझ्या माझ्या नवऱ्याला वेळ भेटेल तेव्हा मी बनवत असते. कारण ती आले ना घरी ते काम करून येतात, त्यांना झोपायला लागतं. झोप बी महत्त्वाची आहे, आजारी पडू नये, शेवटी त्यांच्या जीवावर घर चालतं आहे आपलं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच घेते आता मी जेवण खाऊन. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.